भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये वैविध्यपूर्ण उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. मराठी वर्षात अनेक नवरात्र साजरे केले जातात, तरी शारदीय नवरात्रोत्सवाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यंदा दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रोत्सव दहा दिवसांचा असल्याचं म्हटलं जातं. दोन हजार चोवीसमध्ये घटस्थापना कधी आहे, दसरा मुहूर्त कधी आहे, चला तर जाणून घेऊया. शारदीय नवरात्रामध्ये अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजे दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय म्हणण्याचं कारण म्हणजे हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्र व्रत केलं जातं. कोणतीही नवरात्र ही नऊ दिवसांची असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते आठ दिवसांचं किंवा वृद्धी झाल्याने दहा दिवसांचे असू शकते. यंदाचा नवरात्रोत्सव दहा दिवसांचा असल्याचं म्हटलं जाते. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अश्विन मासारंभ होत असून या दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्रारंभ होत आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत आहे. याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होते. त्यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जाते. नऊ दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवार बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी नवरात्रोत्थापन, सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या महानवमी पूजा करण्यात येतात. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.